viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मटकीची उसळ करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. त्यातच तेल तापलं की 2 बारीक चिरलेले कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. कांदे सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. ते कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. 2 मिनटं टोमॅटोसुद्धा परतून घेऊया. त्यातच मटकी आहे कोंब आलेली, ती 2 पहिले आपण कांद्यातच भाजून घेऊया. ते व्यवस्थित अशी मटकी 5 ते 10 मिनटं अशी कांद्यासोबतच भाजून घेऊया, म्हणजे त्याचा वास आहे तो निघून जातो. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं शिजू देऊया. 5 ते 10 मिनटं झालेत, आपण एकदा बघूया मटकी शिजली का. अजून नाही शिजली, 5 मिनटं अजून झाकून ठेवूया. तर 5 मिनटं झालेत, आता मटकी छानपैकी शिजून रेडी झाली. ते रेडी झाली आपली उसळ. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.